वझर आघाव येथे चालू असलेल्या संत भगवान बाबा पुण्यतिथी तपोपूर्ती सोहळ्यानिमित्त कथा प्रवक्ते उद्धव महाराज चोळे यांच्या मधुर वाणीतून श्री राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रामायणाचार्य उद्धव महाराज चोळे यांनी प्रभू रामचंद्र भगवान यांचा गायलेला पाळणा. विदर्भ विभागीय उपसंपादक रघुनाथ आगाव.
दशरथ राजाला जाऊन सांगा, घोड्या उभारा पाचही रंगा. सर्व महिला पाळणा म्हणा. घोड्या उभारा पाचही रंगा, दुसऱ्या दिवशी बोलाली बागा, विनाकारण होईल जागा. पायानो तुम्ही चरणाची लागा, दान चुड्याचे रामाला म्हणा, सर्व महिला म्हणा. दान चुड्याचे रामाला मागा, तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसे बोलले महादेव भीमा, ऐसे बोलले महादेव भीमा. तारा आणा सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, बाण धनुष्य रामाला करा. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणाने नेली. कशी देवा तुम्हा, कशी देवा तुम्हा निद्रा लागली. गेले मारुती लंका जाळली, गेले मारुती लंका जाळली. सहाव्या दिवशी गंगा बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. बाळाया गेले मारुती, जिवंत केले उर्मिलापती. जिवंत केले उर्मिलापती. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, बाळ जन्मले रूप मंजुळ, गरजे आसमान सूर्यमंडळ, आले मारुती घेऊन नीळ, राम जन्मला रावणाचा काळ, जय हो. नवाव्या दिवशी नवल बाळाचे, कशी फुलली केली कमळाची, प्रसूत झाली त्याच वेळेसी प्रसूत झाली त्याच वेळेसी. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेवनी वानर फौजा, इंद्रजिताच्या उडविल्या भुजा, आधी जाऊनी रावण वधा. विभीषण केला लंकेचा राजा, विभीषण केला लंकेचा राजा. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद, पाची हजार रामाच्या संग. जय हो विशाल भाऊ. 12व्या दिवशी हत्तीगत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी, लाईट पडला राम दरबारी, 33 कोटी देव जमले दरबारी. 33 कोटी देव जमले दरबारी. 13व्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मणा फुले अवतार शोधिले, एकूण एक युग मागे लोटले. 14व्या
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.